श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
संकष्ट चतुर्थी कशी करावी? संकष्ट चतुर्थी व्रत प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असते. हा श्री गणपतीच्या उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपोषण करून रात्रौ चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून चंद्रदर्शन घेऊन उपोषण सोडाव्याचे, अशी या व्रताची थोडक्यात पाळणूक आहे. श्री संकष्टहर गणपती हे या व्रताच्या देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सत एकवीस संकष्ट्या करून व्रताचे उद्यापन करावे. काही जण इच्छा पूर्ण होईपर्यंत तर बहुतेक जण सततच संकष्टीचा उपवास करतात. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संकष्ट चतुर्थी कशी करावी? संकष्ट चतुर्थीचे व्रत करणाराने त्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. दिवसभर गणेश चिंतन करून उपवास करावा. आवश्यकतेनुसार उपवासास चालणारे पदार्थ खावे. दिवसभर आपला उद्योगधंदा करावा. संध्याकाळी रात्रो आवश्यक वाटल्यास आंघोळ करावी. नंतर स्वच्छ पाटावर अगर चौरंगावर तांदूळ अगर गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशाभोवती दोन वस्त्रे गुंडाळावी. त्यावर ताम्हण ठेवून त्यात श्री संकष्टहर गणपतीची स्थापना करावी. त्याची षोडोपचारे पूजा करावी. पूजा करणाराने अंगावर लाल वस्त्र घ्यावे. पूजेत वाहायचे गंधक्षता फुल वस्त्र तांबड्या रंगाचे असावे. पूजेत उपचार अर्पण करताना लंबोदराय नम म्हणून गंध, कामरूपाय नम म्हणून अक्षता, सिद्धिप्रदाय नम म्हणून पुष्पसर्वार्थ सिद्धिदाय नम म्हणून फळ, शिवप्रियाय नम म्हणून वस्त्र, गणाधिपाय नम म्हणून उपवस्त्र, गजमुखाय नम म्हणून धूप, मूषकवाहनाय नम म्हणून दीप, विप्रनाथाय नम म्हणून नैवेद्य आणि धनदाय नम म्हणून दक्षिणा अर्पण करावी. पूजा झाल्यावर पुढील ध्यानमंत्र म्हणून श्री संकष्टहर गणपतीचे ध्यान करावे. रक्तांग रक्तवस्त्रं सितकुसुमगणै पूजित रक्तगंधै क्षीराब्धो रत्नदीपे सुरतरुविमले रत्नसिंहासनस्थ दोर्भी पाशांकुशेष्टा भयधृतिरुचिर चंद्रमौलिन त्रिनेत्र ध्यायेच्छात्यर्थमीश गणपतीमल श्रीसमेत प्रसन्न नतर आपले संकट निवारण्याची व मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. मम समस्तविघ्न निवृत्त्यर्थ संकष्टहर गणपती प्रीत्यर्थ चतुर्थी व्रतांगत्वेन यथा मिलोतोपचार द्रव्यैक षोडोपचारे पूजा करिष्ये असे म्हणावे. संकष्ट चतुर्थी महात्म्य वाचावे. एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवून आरती करावी. आरती झाल्यावर अशुद्धम तिरिक्त वा द्रव्याहीन मयाकृत सर्व पूर्णता यातु विप्ररूप गणेश्वर असे म्हणून साष्टांग नमस्कार घालावा. नंतर चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य, पाणी, गंध, अक्षता, फुले वाहून त्याची पूजा करावी. रोहिणीनाथाय नमः म्हणून नमस्कार करावा. नंतर उपोषण सोडावे. जेवणात मोदक असावे, गोड पदार्थ असावेत, खारट आंबट पदार्थ नसावेत. चंद्रोदयाची वेळ पंचांगात दिलेली असते. जेवण झाल्यानंतर उत्तर पूजा करून मूर्ती अगर तसबीर उचलून ठेवावी. धान्य वापरात घ्यावे. पाणी तुळशीत ओतावे. संकष्टी चतुर्थी कथा. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही. जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे. तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा खटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी कराव्याचे हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे.
यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.